वारी ही महाराष्ट्राची परंपरा आहे. याच वारीच्या वेळेला समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी मूर्खासारखं वक्तव्य केलं की वारीमुळेही रस्त्यावर गर्दी होते, वारीमुळेही खोळंबा होतो, तुम्ही मुस्लिम नमाज पडता त्याला विरोध करता, मग वारी कशी तुम्हाला चालते वगैरे वगैरे. वारीच्या परंपरेमध्ये मुस्लिम संतांचाही समावेश आहे हे त्यांना माहिती आहे. तरीसुद्धा त्यांनी हे विधान ऐन वारीच्या तोंडावर केलं. या विधानामुळे वारकऱ्यांच्या भावना भडकतील हे त्यांना 100% माहिती होतं. त्यांना ज्यांनी कोणी हे विधान करायला भाग पाडलं त्यांनाही हे माहिती होतं. माझं असं म्हणणं आहे की हिंदी सक्तीवर जी चर्चा चालू होती, हिंदी सक्तीला जो विरोध होता त्याला वेगळी दिशा देण्यासाठी, त्याला डायव्हर्ट करण्यासाठी अबू आझमीला या देशात, या राज्यातल्या सत्ताधाऱ्यांनी हे विधान करायला भाग पाडलं.